गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ईश्वर नाही भास नाही आभास, तो आहे एक विश्वास. दोन श्वासातील अंतरात त्याचा वास. ईश्वर नाही चमत्कार, तो आहे साक्षात्कार. सूक्ष्मातून अनंताकडे त्याचा प्रवास. म्हणूनच नित्य राहावे त्याच्या सहवासात. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.
नमस्कार. Shree Swami Samarth आणि श्री महाअवतार बाबा यांना वंदन करून मी सुनीता लाटकर आज तुमच्याशी माझे मनोगत सांगायला आलेली आहे. कारण मी आजारी होते, त्याच्यानंतर अपॉइंटमेंट द्यायच्या या याच्यात परत थोडासं आमचा गोंधळ झाला, त्याच्यामुळे तुमचा माझा संवाद होऊ नाही शकला. म्हणून आज मी ठरवलं की आज मी जनरल मला जे वाटतंय ते मी तुमच्याशी बोलायला ये आलेली आहे. आपण कारण खूप दिवस झाले तुमच्या माझ्यात काहीच संवाद नव्हता, म्हणून मी आज मी आणि मल्हार आम्ही दोघंजणं जेव्हा सकाळी बसलो होतो तेव्हा आम्ही फ्लॅशबॅकमध्ये गेलो. फ्लॅशबॅकमध्ये गेलो म्हणजे आम्ही गुरुभक्तीचा पहिल्या दिवसापर्यंत पोचलो. तो पहिल्या दिवसाचा जो जो काही व्हिडिओ होता त्याला म्हणलं चल आपण तो बघूयात. आणि तो बघता बघता मला माझीच कविता सापडली, जी आपण सर्वजण ऐकतच असाल, पण आज त्याच कवितेबद्दल मला कळलेला ईश्वर हे मी आपल्याशी बोलायला आलेली आहे. तर आता त्या ती कविता पण मीच लिहिलेली होती, त्याच्यामुळे मला जो ईश्वर कळलाय तो माझ्या हातातनं तिथे त्या कवितेत आलेला आहे. तर पहिलं जे होतं की ईश्वर नाही भास नाही आभास, तो आहे एक विश्वास. खरं तर आपण लहानपणापासून असं ऐकत आलोय आजी आजोबांकडनं, आई वडिलांकडनं की देव बाप्पा बघ त्याला नमस्कार कर सगळीला, आणि तेच आपण आपल्या पुढच्या पिढीला पण देत आलोय की हा गणपती, हा.
मारुती, हे जे सगळे, ही देवी, हे आपल्याला माहीत नव्हतं का? तर आपल्याला आईवडिलांनी ते माहिती करून दिलेलं आहे आणि आपण तेच मानत आपण पुढच्या पिढीला सांगत आलोय. म्हणजे हे जे आहे की आपल्या आईवडिलांनीही श्रीरामांना पाहिलं असेल का? आपल्या आईवडिलांनीही श्री गणपतींना पाहिलं असेल का? तर ह्याचं उत्तर ते पण सांगतील नाही, आम्हाला आमच्या आईवडिलांनी सांगितलं, आम्हाला त्यांच्या आईवडिलांनी सांगितलंय. तर हे जे आहे तर ईश्वर नाही भास, तो भास नाहीच आहे, तो आभास नाहीच आहे, तो विश्वास आहे. आईने आपल्याला सांगितलंय की ह्या देवाचं नाव गणपती आहे, ह्या देवाचं नाव राम आहे, ह्या देवाला कृष्ण म्हणतात, ह्या देवाला मारुती म्हणतात. तो आईवरचा विश्वास जो आपण समोरच्या मूर्तीवर ठेवलेला आहे आणि त्याच विश्वासाने, त्याच भावनेने आपण त्याला नमस्कार करत असतो. जसं की तुम्ही लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय, पण तो माझ्यावरचा विश्वास नाहीये, तो तुमच्या सगळ्यांचा स्वामी समर्थांवरचा विश्वास आहे. आणि मी जे तुमच्याशी बोलते तोही माझा स्वामी समर्थांवरचाच विश्वास असतो की जो मी तुम्हाला त्याच विश्वासाने बोलत असते तुमच्याशी. तर माझ्या दृष्टीने ईश्वर म्हणजे एक विश्वास, जो आपण ज्याच्यावर विश्वास ठेवू, not necessary तो प्रत्येक वेळेला देवच असायला पाहिजे. तो तुमचं कर्म असू शकतं, तुमचं काम असू शकतं, तुमचं कुठलंही काम म्हणजे जे तुम्ही काम हातात घ्याल ते काम असू शकतं. तुम्ही चित्र काढताय तर तुम्ही त्या तुमच्या कलेवर विश्वास ठेवा. तुम्ही शिकताय तर तुमच्या अभ्यासातल्या कपॅसिटीवर विश्वास ठेवा. थोडक्यात काय की तुम्ही तुमच्या मनावर दाखवलेला विश्वास म्हणजेच ईश्वर, असं मला वाटतं. दुसरं जे आहे, दोन श्वासातल्या अंतरात आहे त्याचा वास. तर ह्याचा मला खूप गूढ अर्थ मला कळला किंवा काय म्हणायचं. ही जी कविता आहे ही जी मी लिहिली ही जवळजवळ वीस वर्षापूर्वी लिहिली होती आणि दोन श्वासातील अंतरांचा आहे त्याच्यात वास, हे मला कधी कळलं की आमच्या घरी आमची दोन पेट होती, ज्याचं नाव, एकाचं नाव होतं रोझी, एकाचं नाव होतं सनी. आणि जी लहानपणी असतात आपल्याकडे तर आपलं त्याच्यावर जीवापाड प्रेम असतं, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही दिसतच नसतं. तर ज्या वेळेला आमची रोझी खूप आजारी होती तर आम्ही तिच्या शेजारी बसून आम्ही पण जप करत होतो. जो देव त्यावेळेला आठवत असेल त्या देवाचा आम्ही सगळेजण जप करत होतो. आणि एक क्षण असा आला की ती श्वास घ्यायची थांबली.
आणि ज्या वेळेला श्वास चालू असतानाचा तिचा स्पर्श आम्ही तिला केलेला <clears throat> आणि श्वास नसतानाचा म्हणजे थांबलेलाचा स्पर्श, ह्याच्यात जो काय फरक कळला तो म्हणजेच ईश्वर. हे मला आजही आठवतंय. जिला म्हणजे आता त्या घटनेला खूप वर्ष झाली आहेत, पण तिच्यावरचा तो जो सॉफ्टनेस जो गेला, जो आम्ही हात लावला आणि तिचा सॉफ्टनेस नव्हता, तो म्हणजे ईश्वर होता. तर म्हणून दोन श्वासातील अंतरांमधला वास, तो विश्वास, तो आज प्रत्येकाला प्रत्येकाला त्याच्या कृपेनी, ईश्वराच्या कृपेनीच आपण श्वास घेतोय आणि श्वास सोडतोय. म्हणून दोन श्वासांमधील अंतर म्हणजेच ईश्वर असं मला समजलं. नंतर ईश्वर म्हणजे नाही चमत्कार, तो आहे साक्षात्कार. ईश्वर चमत्कार नाहीये. तो चमत्कार असता तर आज इकडचं जग तिकडं झालं असतं. आज ज्या काय घटना घडतायत, ज्या आपल्याला नकोशा वाटतायत, त्या सगळ्या आपण दूर करू शकलो असतो. पण ईश्वर साक्षात्कार आहे. तो साक्षात्कार कसला? तो एक आत्मसाक्षात्कार असू शकतो. आत्मसाक्षात्कार म्हणजे की आज मी एखादी गोष्ट केली आणि त्याच्यातनं मला यश मिळालं. म्हणजे एखादा क्रिकेटियर नाईन्टी नाईनवर आऊट होतो आणि तोच शंभर करतो आणि एकशे एकवर आऊट होतो, ह्या दोघात खूप फरक आहे. तो साक्षात्कार, तो ईश्वर. जेव्हा आपण एखादी परीक्षा देतो, आपण पास होतो, आपल्याला आनंद होतो. एखादा मुलगा पहिला येतो, तिथेही साक्षात्कार आहे. एखादा मुलगा चाळीस टक्क्यांनी पास होतो, त्याला तिथेही साक्षात्कार आहे. म्हणजे ईश्वर जो आहे, साक्षात्कार म्हणजे तुमच्या कर्माचा, तुमच्यातल्या असलेल्या सातत्याचा, तुमच्यात असलेल्या पूर्वपुण्याईचा आणि तुमची जी समर्पणाची भावना आहे एखाद्या कुठल्याही गोष्टीच्यासाठी, त्या त्या गोष्टीचा, समर्पणाचा, साक्षात्काराचा, कर्माचा, सगळ्याचा साक्षीदार म्हणजेच तो साक्षात्कार, म्हणजेच तो ईश्वर आहे असं मला वाटतं. त्याच्यानंतर सूक्ष्मातून अनंताकडे त्याचा प्रवास. आता सूक्ष्मातून अनंताकडे, आपण सूक्ष्मात जाणं ह्या गोष्टीला आध्यात्मिकरित्या पण खूप मोठा अर्थ आहे. आणि सूक्ष्मातून आपण जन्म घेतो <clears throat> यालाही खूप मोठा आशीर्वाद आहे.
तर जेव्हा कुठलीही गोष्ट कुठलीही गोष्ट सुरुवात करायची असेल तर ती अत्यंत सूक्ष्म रीतीनेच होते आणि त्याच्यानंतर ती परमेश्वराच्या साक्षीने ती मोठी मोठी होत जाते. आता परमेश्वराची साक्ष म्हणजे तो काय तुम्ही नित्य नियमाने तुम्ही जप जाप्य कराल, पूजा अर्चा कराल, मगच तुम्हाला साक्षात्कार होईल, तर असं नाहीये. तुम्ही हळूहळू जे शिकत जाता, हळूहळू तुम्ही जे मोठे होत जाता, ज्ञान घेत जाता, त्या ज्ञानाने जे काय तुम्हाला मिळत राहतं ते मिळत जाणं म्हणजे सूक्ष्मातून अनंताकडे जाणं, म्हणजे छोट्या गोष्टीतून मोठ्या गोष्टीकडे. म्हणजे अगदी माझ्या भाषेत तुम्ही जन्मापासून मृत्यूकडे जाणं. जो जन्म आहे, जन्मलो आपण आईच्या गर्भात, आपण सूक्ष्मात असतो, आईच्या गर्भातनं बाहेर येतो, त्यावेळेला आई आपल्याला प्रवास शिकवत असते, आपल्याला हाताचं बोट धरून ती प्रत्येक गोष्ट आपल्याला सांगत असते, तीच आपण पुढ-, पुढे पास ऑन करत असतो. जर आईनी पाण्याला दूध म्हणतात असं सांगितलं असतं तर आपण दूधच त्याला म्हटलं असतं. इतका आई आणि ईश्वरात साम्य की आईने जे आपल्याला सांगितलं ते आपण पुढे नेत जातोय. तसंच आईने सांगितलंय एक नमस्कार करायचा. आपण लहान असल्यापासून आपण आपल्या थोरा मोठ्यांना आणि नंतर आपल्या देवदेवतांना सगळ्यांना आपण नमस्कार करतो, पण शेवटी आपल्यापेक्षा मोठेही आपल्याला नमस्कार करतात, कारण तो आपल्याला नमस्कार नसतो, आपण अनंताकडे चाललेलो असतो. जन्मापासून आपण नमस्कार करतो आणि मृत्यूच्या समयी आपण नमस्कार करून घेतो जो आपल्याला कळत नसतो. ह्याच्यावर एक मला आठवण आठवतीये की मी swami विवेकानंदांचं पुस्तक, म्हणजे त्यांची पुस्तकं खूप वाचते. ज्या वेळेला swami विवेकानंद नाही राहिले तर हे त्यांच्या आईला कळलं, तर त्यांची आई होती तेव्हा, तर त्यांची आईनी त्यांना नमस्कार केला आणि त्या पुस्तकात एक वाक्य असं लिहिलेलं होतं की आता हो मी आई असेन तरी आता मी तुला नमस्कार करतेय, कारण आता तू खूप मोठा झालायस, तू खूप मोठ्या ठिकाणी चाललायस, तुझ्या प्रवासाला सुरुवात झाली, म्हणून मी तुला नमस्कार करतेय. तर हे वाक्य माझ्या खूप स्मरणात राहिलं होतं, म्हणून मी ही लाईन दिली होती की सूक्ष्मातून अनंताकडे त्याचा प्रवास. आता हा ईश्वर जो आहे, हा ईश्वर आपल्याला क्षणोक्षणी भेटत असतो.
आणि तो भेट भेटत राहावा म्हणूनच नित्य राहावे त्याच्या सहवासात. त्याच्या सहवासात राहावे म्हणून म्हणजे चोवीस तास जप करावा का, किंवा चोवीस तास तुम्ही यज्ञयाग करावे का? तर नाही. तुम्ही तुमचं कर्म करा, तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांसाठी तुमच्या परीने जेवढा त्यांना आनंद देता येईल तेवढा आनंद द्या आणि सूर्याप्रमाणे जगा. सूर्याप्रमाणे जगा म्हणजे कसं की सूर्य ज्या वेळेला उगवतो त्या वेळेला आपण उठलं पाहिजे आणि सूर्याच्या प्रमाणे म्हणजे सकाळी तो सौम्य असतो, आपण सकाळी उठून आपली जी शांत कामं आहेत ती करावीत. त्याच्यानंतर जसा जसा सूर्य वरती जातो तसं तसं आपलं कर्म तापत गेलं पाहिजे. आपल्याला आपला कर्म जे जे काय आपण करत असू, अभ्यास असू, ऑफिसमध्ये जात असू, काही करत असू, ते कर्म सूर्याच्या वेळेप्रमाणे तापत जाईल. मग हळूहळू हळू तुम्ही कामातनं थकत जाल आणि संध्याकाळी तुम्ही जसा सूर्य थकतो, जसा सूर्य मावळतो तसं तुमचं काम संपवून तुम्ही सू चंद्राच्या शीतल छायेत याल. म्हणजेच आपलं जे आयुष्य आहे त्याच्या नित्य सहवासात राहावं म्हणजे सूर्याच्या आणि चंद्राच्या प्रमाणे आपण त्यांच्या सहवासात राहावं. म्हणजे त्यांच्या सहवासातली सहवासामधली जी पॉझिटिव्हिटी आहे ती तुम्हा सगळ्यांना मिळेल. प्रत्येक वेळेला पॉझिटिव्हिटी घेण्यासाठी तुम्हाला दुसरीकडे जाऊन काउन्सिलिंग घ्यायची गरज लागायची गरज नाही पडली पाहिजे. कारण चंद्र आणि सूर्य हे अस्तित्वात असलेले आणि आपण सगळेजणांनी मान्य केलेले देव आहेत. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं जे आयुष्य आहे ते सूर्याप्रमाणे घडलं पाहिजे. नाही तर रात्रीचे जे जे काय शीतल छायेत आपण जे जे कार्य करायला पाहिजेत ती जर तुम्ही सूर्यासारखी तळपती केलीत तर त्याचा उपयोग होत नाही. आणि म्हणून मी माझ्या क्लासच्या मुलांनाही सांगायचे, लवकर उठलात तर तुमची बुद्धी चालत राहते, ती हळूहळू हळूहळू तापत जाते. मग बारा वाजल्याच्या सुमारास तुम्हाला कळतं आपण आज काय केलंय, काय करायला पाहिजे, ते पुढच्या दिवसभरात आपण करतो. आणि जेव्हा आपण शांत झोपतो, चंद्राला पाहतो किंवा चंद्राच्या वेळेला चंद्र उगवतो त्यावेळेला आपण झोपतो, त्यावेळेला आपल्याला झोप शांत लागते. त्याच्यामुळे ईश्वराच्या सहवासात राहावं म्हणजे चंद्राच्या आणि सूर्याच्या सहवासात राहणं, ते त्यांच्या त्यांच्या कर्माप्रमाणे राहावं. तर त्याच्यामुळे हा कवितेचा जो काय मला अर्थ कळलाय तो मी माझ्या परीने तुम्हा सगळ्यांशी मी संवाद साधलाय. तुम्हालाही ईश्वराचा अर्थ आणखीन वेगळ्या पद्धतीने कळला असेल, तो जरी आमच्यापर्यंत पोचवायचा असेल तरी तुम्ही कमेंट्समध्ये ईश्वराबद्दल लिहा, तुम्हाला कळलेला ईश्वर काय त्याच्याबद्दल लिहा. आम्ही जरूर ते आमच्या परीने लोकांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करू.